सोहेल शेख आष्टी आणि सूरज जाधव अशी कुस्ती आखाड्यात लागते.
सचिन शिर्के आणि सौरभ मराठे, सौरभ मराठे, सचिन शिर्के आपण आलेत का? मनोज फुले, बाळू बहिरवाल आलेत ना?
आलेत आलेत.
या बोलून पटापट. हजर असलेल्या पैलवानांनी आपल्या कुस्त्या करून घ्यायच्यात. विशाल मांगे आणि पृथ्वीराज वनवे kushti चालू करा. नाही नाही,
मैदानमध्ये दोन कुस्त्या चालू आहेत. ओहो, आणि पलीकड सोहेल शेख विजय झाला आष्टीचा. विशाल मांगे, पृथ्वीराज वनवे. हे पहा.
इम्रान शेख येते.
29 नंबर होईल.
सूरज जाधव.
29 नंबर
गवळी सर, जे जे आले त्यांना पुकारा, म्हणजे येतील इकडं.
हो.
आपल्याला कळून कोण नाही आलं.
पृथ्वीराज वनवे आलेला आहे, विशाल मांगे आलेला आहे, सचिन शिर्के आल्याची नोंद आहे इकडे. सचिन शिर्के, पैलवान मनोज पवार आलाय, सचिन शिर्के आलेला आहे. तयारी लागा सचिन शिर्के.
सचिन शिर्के तयार व्हा म्हणावं. सचिन शिर्के आणि सौरभ मराठे.
सूरज बडे, युवराज कर्डिले आलेला आहे, तुषार अरुण आणि राहुल पाडळे आलेला आहे. आलाय सूरज बडे. कृष्णा पवार, मनोज पवार आलेला आहे, मनोज फुले आलेला आहे, बाळू भैरवाल आलेला आहे. सर्व पैलवान आलेले आहेत, फक्त समोरचे खाली बसायला हवा.
नियोजित 5 कुस्त्या राहिलेल्या आहेत. या ठिकाणी 20 मिनिटात गजर करण्यात येणार आहे. आलेल्या पैलवानांनी आपल्या कुस्त्या करून घ्यायच्यात. पैलवानांना विनंती आहे, आपण आपली कुस्ती करून घ्या, नंतर कमिटीकडे कुठलीही तक्रार करू नका.
खाली बसा.
सचिन शिर्के, सौरभ मराठे, चला लवकर. सचिन शिर्के आणि सौरभ मराठे आलेत का?
मनोज फुले, बाळू बैरवाल. मनोज फुले आणि बाळू बैरवाल, आपण आलात की नाही आम्हाला माहित नाही. लवकरात लवकर कळवा आपण आलात की नाही.
मनोज पवार आलाय.
ओके. कृष्णा पवार आणि मनोज पवार, कृष्णा पवार, मनोज पवार, तुषार अरुण, राहुल पाडळे, सूरज बडे, युवराज कर्डिले. चला लवकरात लवकर या कुस्त्या संपून घ्या. बाळू करा लवकर मैदान मोकळं, पैलवान थांबलेत.
मैदानमध्ये दोन कुस्त्या चालू आहे. मंथन झालं, घुसळण झालं, अर्कवरी आलेला आहे का?
हलगीवाले, हलगीवाले असतील तर आमच्यावर कृपा करा आणि वाजवा.
तगड कुस्तीचं मैदान.